पहिला वार गनिमानच केलाय. त्या गडाच्या पायथ्याशी तहसीलदार कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांना अडवलं होतं. महाराष्ट्रभरातून हजारो कार्यकर्ते तिथं जमलेले असताना त्यातल्या फक्त 10 कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ आम्ही गडावर नेतो असं म्हणत प्रशासनानं त्या 10 शिवभक्तांना पोलीस बंदोबस्तात वर पाठवलं. पण पुढच्या काही मिनिटातच गडावरून एक एक कार्यकर्ता रक्तबंबाळ अवस्थेत खाली यायला लागला. गडावर त्या कार्यकर्त्यांवर पोलिसांदेखत तलवारीनं वार केले गेले. त्या मशिदीत लपलेल्या लसणीच्यांनी आधी स्वैर दगडफेक केली, त्यातही अनेक शिवभक्त जखमी झाले. ज्या बायका काल आपण टीव्हीवर रडताना पाहिल्यात ना, त्यांच्याच आया बहिणी हातात तलवारी चाकू घेऊन गडावर आलेल्या त्या निशस्त्र आंदोलकांवर तुटून पडल्या होत्या. हे सारं मी तिथं उपस्थित असलेल्या आंदोलकांच्या आणि खुद्द पोलिसांच्या तोंडून ऐकलेलं आहे. मी बनवलेली टेबल स्टोरी नाहीये. गडावर गनिमानं दगा केलाय हे ध्यानात येताच खाली मात्र आग डोंब उसळला. मग संतप्त जमावानं पायथ्याच्या गजापूरमध्ये धुमाकूळ घातला. आमचे राजे गेले तिथं आपल्या वोट बँकेचं सांत्वन करायला. बसमधल्या पोरांनी जय श्रीरामचा नारा दिला म्हणून त्यांच्या वयाचा विचार न करता त्या भाडखावांनी दगड भिरकावले होते स्कूल बसवर. तेव्हा नाही आले राजे का? तेव्हा साधी विचारपूस करण्याचंही सौजन्य दाखवलं नव्हतं यांनी. पण आता मुसलमानांच्या पोरांना कुडकुडताना बघून यांनी स्वतःचं जॅकेट काढून दिलं खटाखट. ही आहे खटाखट संस्कृती काँग्रेसची. एका बाजूला हे शिवछत्रपतींच्या गादीचं निमित्त करून प्रत्येक वेळेस भावनिक साथ घालतात लोकांना, पण ज्या छत्रपतींच्या पाऊल खुणा यांनी जपायला हव्यात त्यावर मोगली अतिक्रमण करणाऱ्यांचे नकली अश्रू पुसायला हे पुढे.